नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दोन जानेवारी दोन हजार चोवीस, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून आजचा जो प्राप्त झालेला अंदाज आहे त्याच्या अनुषंगाने मराठवाड्यामध्ये हे पुढचे पाच दिवस जे आहेत ना हे कोरडे राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजे काय बिलकुल कोरडं वातावरण आहे, परंतु पहिले तीन दिवसमध्ये कसं आहे की हवामान एकदम स्वच्छ आहे, आकाश स्वच्छ आहे. आणि त्याच्यानंतरचा जो पाचवा आणि सहावा दिवस आहे म्हणजे येणारा पाच आणि सहा तारखेची गोष्ट विचार केली आपण तर त्यावेळेस आपल्याला थोडं अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हा आकाश हे पूर्णतः क्लिअर नसणार आहे. त्यानंतर जे आपलं किमान तापमान आहे त्या तीन दिवसामध्ये पहिला फारशी तफावत जाणवणार नाही, परंतु त्यानंतरच्या दोन दिवसामध्ये ते एक ते दोन अंश सेल्सिअसनं वाढण्याची शक्यता आहे. आपला जो विस्तारित अंदाज आहे त्याच्यानुसार सुद्धा आपल्याला पाच ते अकरा जानेवारी दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त दाखवत आहे. त्याचबरोबर जे कमाल तापमान आहे ते सुद्धा सरासरीपेक्षा कमी दाखवत आहे आणि किमान तापमान हे सरासरी एवढे किंवा सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता आपले जे सॅक इस्रो अहमदाबादचे जे उपग्रहाचे छायाचित्र आहेत त्याच्यामधून आपण बाष्पोत्सर्जनाचा वेग हा सध्या वाढलेला दाखवतोय. तालुक्याने हे चित्र बघितलं आपण तर त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे पिकांना. आणि कापसाचं बोलायचं झाल्यास आपल्याला आपण मागे पण सांगितलं आणि आता पण सांगतो की फरदड घेऊ नये. जो कापूस वेचून झाला त्याची वेचणी करून ठेवावी, पण फरदड बिलकुल खोडवा घेऊ नये. नंतर जी शेवटची वेचणी पूर्ण झाल्यानंतर आपण पिकामधला जो पालापाचोळा आहे, पराठा आहे तो उपटून त्याची योग्य विल्हेवाट लावावी. आणि जे वे आता वेळेवर जिथे आपण पेरणी केली असेल आपल्या रब्बी ज्वारीची तुरीची सॉरी तर तुरीमध्ये आपल्याला काय आहे की दोन तीन प्रकारचे वाण आहेत, एक कमी कालावधीचा, मध्यम आणि दीर्घ. तर जे ज्यांची क कमी कालावधीचे त्यांचे नक्कीच आता ह्या वेळेपर्यंत हार्वेस्टिंग झालेली आहे. परंतु आता सध्या जे काही ठिकाणी लेटसुद्धा सोईंग झाली होती त्याच्या अनुषंगाने आपल्याला जे काढणीस तयार असलेले असेल मळणीनंतर त्याची आपल्याला सुरक्षित ठिकाणी साठवणूक करून ठेवायचं आहे. आता आपण रब्बी ज्वारी आहे तर रब्बी ज्वारीमध्ये जिथं आपण उशिरा पेरणी केली होती त्याच्यामध्ये साधारणतः खोडमाशी असेल, खोडकिडा असेल किंवा लष्करी असेल याचं व्यवस्थापनासाठी आपल्याला नोमरिया रे रिलाई चाळीस ग्राम प्रति दहा लिटर किंवा आपल्याला दुसरं औषध म्हणजे थायमिथॉक्झाम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅमडा साहिलट्रॉन साडेनऊ असे अडीच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळण्याची फवारणी करावी. जिथं वेळेवर आपण पेरणी केली रब्बी ज्वारीची तिथं तिथं आता सध्या ज्वारी ही पोटरीच्या येण्याच्या अवस्थेत आहे, तिथं त्याला आपल्याला पाण्याचं नियोजन हे द्यावं लागते कारण ही सेन्सिटिव्ह अवस्था आहे. मक्यामध्ये सुद्धा आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं आहे. रब्बी सूर्यफूल सध्या फुलराव दाणे भरण्याच्या अवस्थेत आहे, तिथं पण पाणी द्यायचं आहे. केळीमध्ये आपल्याला बागेला तणरहित ठेवायचं आहे, पाणी व्यवस्थापन करायचं आहे. जिथं मृगबहार धरले की बाग आहेत, घड बाहेर पडण्याची जिथं अवस्था आहे तिथं आपल्याला तिथं काठीनं आधार द्यायचा आहे झाडांना.
आता आंब्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे, परंतु जिथं फुलधारणा अवस्थेत आहे आंबा सध्या, तिथं बागेत परागीकरण व्यवस्थित होण्यासाठी आता कुठल्याही प्रकारची फवारणी करू नये. नंतर पशुधनामध्ये सुद्धा आपल्याला या थंडीच्या काळामध्ये जो थंड वारा वाहतो त्याच्यामध्ये विशेषतः शेळी असेल, मेंढी असेल, याचं आपल्याला संरक्षण करायचं थंडीपासून. नंतर त्यांच्या निवाऱ्याकरता आपल्याला ऊब असावी, माफक आपल्याला प्रमाणात हवा खेळती असावी जिथं आपण त्याची व्यवस्था करतो तिथून. जर काही लक्षणं जसे की आपले भूक मंदावणे, नाकातून पाणी येणे, चालण्याकरता कष्ट होणे इतकं जर जाणवत असेल तर आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरशी संपर्क साधून त्यांचा योग्य टाईमला इलाज करणे हाच त्याच्यावर एक उपाय राहील. तर शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्याला करायची योजना. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.